बॉलिवूडचा किंग खान अर्थात शाहरूख हा अत्यंत शानदार आणि आलिशान आयुष्य जगतो. नुकत्याच समोर आलेल्या रिपोर्टनुसार शाहरुखचे नेटवर्थ आहे तब्बल 12,490 कोटी रुपये. एवढ्या संपत्तीमुळे शाहरूख हा बॉलिवूडमधील सर्वात श्रीमंत अभिनेता ठरला आहे. किंग खानकडे अशा अनेक महागड्या आलिशान गोष्टी आहेत ज्यामुळे तो कोट्यावधींचा मालक ठरला आहे. त्याच्याकडे असलेल्या सर्वात महागड्या गोष्टी कोणत्या ते जाणून घेऊयात. शाहरूख खानची सर्वात तगडी कमाई ही त्याच्या प्रोडक्शन हाऊस रेड चिलीज एंटरटेनमेंटकडून होते. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार रेड चिलीज एंटरटेनमेंटची किंमत 500 कोटी रुपये. 2002 साली हे प्रोडक्शन हाऊस सुरू झाले. आतापर्यंत या प्रोडक्शन हाऊस अंतर्गत मैं हूं ना, ओम शांती ओम आणि चेन्नई एक्सप्रेस असे अनेक चित्रपट बनले गेले आहेत. बॉलिवूडचा एखादा चाहता मुंबईत आला की तो हटकून बँड स्टँडला जाऊन शाहरुखचा बंगला मन्नत पाहून येतोच. 6 मजली सी फेसिंग मॅन्शन असलेला मन्नत एखाद्या स्वप्नापेक्षा कमी नाही. फायनान्शियल एक्सप्रेसमधील एका वृत्तानुसार मन्नतची किंमत 200 कोटी रुपये. मन्नत हे शाहरूख खानच्या राजेशाही जीवनशैलीचे प्रतिबिंब आहे. रेड चिलीज या त्याच्या प्रोडक्शन हाऊस नंतर शाहरुखकडे असलेली सर्वात महागडी गोष्ट म्हणजे त्याची IPL team Kolkata Knight Riders. आतापर्यंत या संघाने 3 वेळा IPLची ट्रॉफी जिंकली आहे. पण शाहरूख खान हा कोलकाता नाईट रायडर्सचा एकमेव मालक नाही. अभिनेत्री जुही चावला हिच्याकडेही संघाचे शेअर्स आहेत. हो, हे खरं आहे. शाहरूख खानकडे स्वतःचे खासगी जेट देखील आहे. त्याच्या खासगी जेटची किंमत आहे 260 कोटी रुपये. हे शाहरूख खानकडे असलेल्या सर्वात आलिशान वस्तूंपैकी एक आहे. शाहरूख खानच्या वेकेशन होमचं नाव निघाल्यावर सर्वात पहिले डोळ्यांसमोर येतो तो अलिबागमधील बंगला. तो कोणी कसा विसरू शकेल? या घरात समुद्र किनाऱ्याचे दृश्य, लॅविश इंटिरियर आणि वुडन डेक आहे. यामुळे त्याचे अलिबागमधील घर आणखी सुंदर बनतं. शाहरूख खान अनेकदा सुट्टीसाठी त्याच्या अलिबागमधील घरी येतो. Lokprahar news, Solapur.